धडगाव तालुक्यातील अतिदुर्गम भागातील चांदसैली घाटात चालत्या गाडीला आग. नंदुरबार जिल्ह्यातील सातपुड्याच्या अतिदुर्गम भागात असलेल्या चांदसैली घाटात चालत्या डस्टर गाडीला आग लागण्याची घटना घडली आहे. तळोदाकडून धडगावकडे जाणाऱ्या या गाडीला घाटात आग लागली. अचानक लागलेली आग चालकाच्या लक्षात आल्यानंतर चालकाने गाडी रस्त्याच्या बाजूला थांबवून सुरक्षित ठिकाणी पळ काढली. चालकाने प्रसंगावधान दाखवल्याने कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही, मात्र आगीचं कारण अजून समजू शकले नाही. स्थानिक नागरिकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केले, मात्र आगीने भीषण स्वरूप धारण केले. धडगाव पोलीस ठाणे येथे घटनेची नोंद करण्यात आली आहे.